बातमी येते ठाण्यामधून. ठाण्यामध्ये Ravindra Chavan यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलेलं आहे. ठाण्यामध्ये मित्र पक्षांच्या सहकार्याची अपेक्षा ठेवू नका असं Ravindra Chavan यांनी म्हटलेलं आहे. अतिशय महत्त्वाचं वक्तव्य त्यांनी केले. मित्र पक्षांकडून संजय केळकरांना मदत मिळाली नव्हती, स्वबळावर विजयाचा प्रयत्न करा अशा पदाधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या. Thane Vidhansabha क्षेत्रामध्ये 5 वर्षांपूर्वी युती असताना देखील मित्रपक्षाकडून संजय केळकर यांना पुरेशी मदत मिळाली नव्हती हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे मित्रपक्षांच्या मदतीवर अवलंबून न राहता स्वबळावर विजयाचा प्रयत्न करा अशी सूचना बैठकीत देण्यात आल्याचं सूत्रांकडून कळतंय. या सगळ्या संदर्भात आपण अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, खरं तर Ravindra चव्हाणांनी अतिशय महत्त्वाचं आणि मोठं विधान केलंय, नेमकं त्यांनी काय काय म्हटलंय?
नक्की सर्वात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेची चाहूल लागलेली आहे आणि प्रत्येक पक्ष आपापल्या परीने चाचपणी करत आहे. असाच एक भाग म्हणून भाजपाची एक बैठक ठाण्यामध्ये ठेवली होती आणि त्याला Ravindra Chavan जे मंत्री संबोधणार होते आणि तेव्हा त्यांनी सांगितलेले आपल्या कार्यकर्त्यांना का ज्या जागा ठाण्यामध्ये आणि पालघरमध्ये आहेत भाजपाच्या, त्या भाजपाकडे जाणार आहेत. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षामध्ये आपल्याला मित्रपक्षांनी मदत केली नव्हती, जसं संजय केळकरांची जागा तिथे मदत केली नव्हती. त्यामुळे कोणत्याही कोणावरही अवलंबून राहू नका, कामाला लागा, मित्रपक्षांमध्ये अवलंबून राहू नका, कामाला लागा असं मोठं भाष्य त्यांनी केलेलं आहे आणि तयारीला लागा असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या भाष्यामुळे राजकीय जे वातावरण ते तापलेलं आहे. एकंदरीतच ठाणे हा महायुतीचा गड समजला जातो, मुख्यमंत्र्यांचा गड समजला जातो आणि अशा ठाण्यामध्ये हे असं भाष्य केल्यामुळे एक राजकीय जे वातावरण हे चांगलंच तापलेलं आहे.
नक्कीच कपिल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर Ravindra चव्हाणांनी अतिशय महत्त्वाचा कानमंत्र आपल्या पदाधिकाऱ्यांना दिल्याचं कळतंय, त्यामुळे पुढे नेमकं काय होतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
Zee 24 Taas.